सुखी समाधानी ऋषीमुनींची जीवनयात्रा असुरांमुळे नरक यात्रा झाली. असुर मानवांना छळू लागले. सुंदर स्त्रियांचे अपहरण करू लागले, त्यांचे पावित्र्य पाठवू लागले. ऋषीमुनींच्या यज्ञ कर्म जप तपावर बंदी आणली. जो कोणी ऋषी हे मान्य करीत नसे त्यांना राक्षस ठार मारून त्यांचे रक्त पित असे. निष्पाप मानवाच्या रक्ताने वसू न्हावून निघाली. असुरी राज्य आले. सर्व मानव प्राण्यांना असुरांनी आपल्या आधिपत्याखाली आणले. असुरांचा नंगानाच चालू झाला. मायावी शक्तीच्या जोरावर असुरांनी उच्छांद मांडला. सर्वांना देगे माय धरणी ठाय करून सोडले. निष्पाप बालकांना मातेच्या कुशीतून उचलून ते बालक पायाखाली चिरडून टाकले. कोवळ्या बालकांच्या गळ्याचा घोट घेऊ लागले. असुर मानवी रक्त पिऊन माजले. त्यांची नजर इंद्रप्रस्थावरती पडली व समस्त देवगणांनी, ऋषी मुनी तपस्वींनी ब्रह्म विष्णू महेशाकडे धाव घेतली. हे त्रिकाल स्वामी, हे सृष्टी पालनहार, हे देवादी देवा ब्रह्म विष्णू महेशा, धाव देवा धाव, धाव देवा धाव. देवा, आम्हाला या संकटातून मुक्त करा, मुक्त करा देवानो, मुक्त करा. आणि ब्रह्म विष्णू महेश प्रकटले. हे देवे, का मला बोलवलंस? काय त्रास आहे? तुम्हा देवगण ऋषी मुनी तपस्वींना कृपया आम्हाला सांगावं. हे त्रिकाल स्वामी, तुम्हाला काय आणि कोणत्या तोंडाने सांगू? देवेंद्र, जे काय असेल ते त्वरित आमच्या समोर कथन करा. हे कैलाशपती शिवशंकरा, तुमच्या आशीर्वादाने उन्मत्त झालेल्या असुरांनी असुरी शक्तीच्या जोरावर स्वर्ग लोकांवरती हल्ला केला.
देवगणांना युद्धात त्रास्त केले. असुरांनी ऋषी मुनी तपस्वींचा शिरच्छेद केला. असुरांनी केलेल्या मनुष्य हत्येने तर वसू रक्त रंजित झाली देवा, रक्त रंजित झाली. हे त्रिदेव, सृष्टीपालक हा असुरांचं वादळ थांबवावं देवा, थांबवावं. ब्रह्म, विष्णू, महेश क्रोधित झाले. त्यांच्या लाल बुंद डोळ्यातून अग्नी वाहू लागली. त्या प्रचंड अग्नी प्रकाशातून एक महाशक्ती निर्माण झाली. तुळजा भवानी, रामवरदायिनी, इंद्रवरदायिनी, वीरवरदायिनी, महिषासुरमर्दिनी आई जगदंबेचा जन्म झाला. असुरराज महिषासुराचा सेनापती चक्षु व दैत्य चामार या दोघांनाही देवीने ठार मारले. हे कळताच असुरराज महिषासुराच्या रागाचा तर पारा चढला. त्याने विकराळ रूप धारण केले. धरणी माता हादरली. महिषासूर रणांगणात आला. आई जगदंबेला भीती घालू लागला. आई जगदंबा त्याच्याकडे रागाने पाहू लागली. देवी ही असामान्य शक्तीची व अद्भुत पराक्रमाची मूर्तिमंत प्रतिमाच. आदिमाया महिषासुराशी निखारीने लढू लागली. महिषासुराने आपल्या मायावी शक्तीचा वापर केला. देवीने महिषासुरावर आपल्या दिव्य धनुष्य बाणातून बाण सोडले. महिषासूर क्रोधाने तप्त झाला.
जगदंबेने उग्र रूप धारण केले. चालून आलेल्या महिषाला जमिनीवर पाडले. विशाल रेड्याच्या छातीवर पाय ठेवून त्रिशूलाने महिषासुराची कंठनाळ चिरली. महिषासूर अवतार संपला. तेव्हापासून तुळजा भवानी देवीस महिषासुर मर्दिनी असे म्हणतात.
हादरली ही धरणी सारी, हादरली ही धरणी, हादरली ही धरणी सारी, हादरली ही धरणी, हादरली ही धरणी सारी, हादरली ही धरणी, हादरली ही धरणी सारी, हादरली ही धरणी. कापिला दैत्य राणी महिषा, कापिला दैत्य राणी, कापिला दैत्य राणी महिषा, कापिला दैत्य राणी.
कापिला दैत्य राणी महिषा, कापिला दैत्य राणी, कापिला दैत्य राणी महिषा, कापिला दैत्य राणी.
करी असुर विद्या ताप, अर्ध मानव सिंह छाप, शिरबदनी हत्ती साप, देवी पापेच करी माप.
देवी पापेच करी माप, देवी पापेच करी माप, देवी पापेच करी माप, देवी पापेच करी माप.
करी असुर विद्या ताप, अर्ध मानव सिंह छाप, शिरबदनी हत्ती साप, देवी पापेच करी माप.
देवी पापेच करी माप, देवी पापेच करी माप, देवी पापेच करी माप, देवी पापेच करी माप.
पेटून उठली क्षणी अंबा, पेटून उठली क्षणी, पेटून उठली क्षणी अंबा, पेटून उठली क्षणी. हादरली ही धरणी सारी, हादरली ही धरणी, हादरली ही धरणी सारी, हादरली ही धरणी.
हादरली धरणी सारी, हादरली धरणी, हादरली धरणी सारी, हादरली धरणी.
महाराष्ट्राचा जाणता राजा, भगव्या झेंड्याचा शिपाई छत्रपती शिवाजी महाराज आई तुळजा भवानीचे निस्सीम भक्त होते.
ए कुल स्वामिनी तुळजा भवानी माते, तुला माझं एवढंच मागणं आहे, या माय मराठी मातीच्या रक्षणासाठी माझ्या अंगी बळ दे माते, माझ्या अंगी बळ दे. माय मराठी मातीच्या रक्षणासाठी उभारलेल्या या माझ्या लढ्यात माझ्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या, शत्रूशी लढणाऱ्या, देव, देश, धर्माच्या रक्षणासाठी तळ हातावर आपले मस्तक घेऊन महाराष्ट्राचं रक्षण करणाऱ्या या मावळ्यांना सहस्त्र हत्तीचे बळ दे आई, सहस्त्र हत्तीचे बळ दे. सुखी समाधानी महाराष्ट्रावर उंच माना करून येणाऱ्या शत्रूचे शिरस्त्राण करण्याची लपलपती ताकद आणि धार या माझ्या तलवारीमध्ये दे आई जगदंबे, तलवारीमध्ये दे.
राजे शिवबा, तुझी देव, देश आणि धर्मभक्ती पाहून मी प्रसन्न झाले आहे. हे घे. तुझ्या या शक्तिशाली धारदार तलवारीत माझे वास्तव्य असेल.
सरकार, हा रांझाचा पाटील बलात्काराचा गुन्हा शाबित झालेला आहे. पण फक्त बलात्काराचा गुन्हा नव्हे, आजवर कुणी नजरेस आणून दिलं नव्हतं. सरकार, याने बाईवर नवऱ्यासमोर, तिच्या लहानग्या मुलासमोर बलात्कार केला. नंतर त्याने ह्या कुटुंबास कोंडून ठेवले, कारण नवऱ्याने सारा प्रकार आईसाहेबांच्या कानावर घालतो म्हटले. पण पोरगा निसटला आणि त्याने झालेला प्रकार आतेभावास सांगितला. हा आतेभाऊ बापूजी देशपांडेंच्या दळातील सैनिक. त्याने हा प्रकार बापूजीस सांगितला. बापूजींनी तो आईसाहेबांच्या कानावर घातला, कारण रांझे गाव आईसाहेबांच्या खाजगीत येत. बापूसाहेब गिरफ्तारीसाठी परवानगी मागण्यास आले त्यावेळी सरकार स्वतः जातीनं हजर होते.
कोणत्याही वयाच्या स्त्रीवर याची नजर पडायला नको म्हणून
डोळा फोडू नका सरकार, डोळा फोडू नका.
याच्या डोळ्यावर कायम पट्टी बांधावी.
लय उपकार झाले सरकार, लय उपकार झाले.
याला पुण्यातच ठेवा, दिवस रात्र उपाशी पोटी ठेवा. याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ते सिर्फ अन्नाची. रयतेवर अत्याचार करतो म्हणून याची पाटीलकी रद्द करून टाका, पण बायका पोरांच्या पोटापाण्याची व्यवस्था ठेवा. कसब्यातील गणपती मंदिराच्या द्वाराबाहेर एक छपरी मांडून यास ऐसे ठेवावे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आले पाहिजे. नवऱ्यापुढे आणि पोरापुढे एका विवाहित स्त्रीची विटंबना केल्याबद्दल दररोज चाबकाचे 5-5 फटके सकाळ सायंकाळ याच्यावर ओढावेत. आणि बलात्कार केल्याबद्दल याचा चौरंगा करावा. हातपाय कलम करा या हरामखोराचे.
सरकार, माफ करा सरकार.
दादाजी साहेब, माफ करा, माफ करा. माझ्या लहान मुलं सरकार, बायका मुलं उपाशी मरते सरकार, माफ करा सरकार. सरकार सोडा मला, जीवदान द्या.
घेऊन जा यास.
सरकार, जीवदान द्या सरकार.
आज खूपच उशीर झाला घरी जायला. रोज छेड काढणारा मुलगा आज पण किती असला तर?
ए जाने मन, कसली भारी दिसतेस का. रुक, मैं आ रहा हूं.
वाचवा! वाचवा! कुणी आहे का इथे? Please help!
कहा भाग रही हो? इथे कोणी पण तुझ्या मदतीला येणार नाही आयटम.
सगळेच्या सगळे बहिरे झालेत का? वाचवा हो कुणीतरी. फक्त खिडक्या बघून तमाशा काय बघताय?
हे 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 खिडकीतून वाकून बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना, तर ह्या देशात कधी बलात्कारच झाले नसते.
तुझा हात माझ्या अंगाला लागण्यापेक्षा मी जीव देईन. माझ्या आजूबाजूला कोणीच मर्द नाहीये का? का सगळे शंभर जन्माला आले? आज जर माझ्या अब्रूला धक्का लागला ना, तर तुमच्या आया बहिणी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही.
तुला काय वाटलं मी गेलो?
वाचवा हो, वाचवा, वाचवा कुणीतरी.
जगदंब, जगदंब. दिल्लीचे तख्त लागणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज?
आज जर तुम्ही माझी अब्रू वाचवायला आले नसतात ना, तर माझं काही खरं नव्हतं.
शरम वाटते, शरम वाटते. ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं, आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा आया बहिणींची अब्रू वाचवायला पुढे येऊ नये.
महाराज, अहो हे लोक फक्त तुमच्या विचारांच्या गप्पा मारतात. म्हणूनच आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, वाचवा माझी अब्रू.
मी कुठे कुठे आणि कधीपर्यंत धावून येणार आहे? आज 350 वर्षानंतर सुद्धा आया बहिणींची अब्रू वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते.
महाराज, मग आता माझी अब्रू कोण वाचवणार?
तू.
मी?
होय, तू. आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी ह्या काळात स्वतः छत्रपती होणार, छत्रपती होणार.
बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणांगणी हुशार. माझी माय, बाई ही जगताचा आधार. आता येवो कितीही वादळ वारं, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता.